नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची परीक्षा जी आज रद्द करण्यात आली, आजचे जे पेपर होते हे रद्द करण्यात आले होते. या संदर्भात महत्त्वाची सूचना, अधिकृत जी सूचना आहे चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, ऑफिशियल सूचना आहे, यानुसार अधिकारिक सूचना जारी करण्यात आलेली आहे. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची परीक्षा प्रणाली राबवणारी I T I limited central government undertaking कंपनीकडून कळवल्याप्रमाणे दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शिपाई या पदासाठी आयोजित परीक्षा अपरिहार्य परिस्थितीमुळे या परीक्षेच्या दोन्ही शिफ्ट रद्द करण्यात आलेल्या असून नंतरच्या तारखेला घेण्यात येतील. परीक्षा सॉफ्टवेअरमधील तांत्रिक बिघाडामुळे एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या सकाळच्या शिफ्ट्स उमेदवारांच्या पॅनलवर प्रश्न आणि उत्तरांचे पर्याय प्रदर्शित करताना अनियमितता झाल्याची तक्रार आली आहे. त्यामुळे परीक्षेच्या अखंडतेचे रक्षण करण्यासाठी दोन्ही शिफ्ट्स रद्द करण्यात आले आहेत. बँकेच्या दिनांक बावीस व तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीची परीक्षा वेळापत्रकानुसार घेतल्या जातील असे I T I limited कंपनीने कळवले आहे. सर्व उमेदवारांना कळवण्यात येते की हे केवळ तांत्रिक समस्येमुळे झाले आहे आणि परीक्षेच्या सुरक्षिततेविषयी व गोपनीयतेशी कोणतीही तडजोड केलेली नाही किंवा केली जाणार नाही. पुढील सूचनेसाठी उमेदवारांनी चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची भरतीची अधिकृत वेबसाईट पाहावी. आपण केलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. पाहू शकता, अधिकृत सूचना जी आहे चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून जाहीर करण्यात आलेली आहे. यानुसार एकवीस डिसेंबरच्या शिपाई पदासाठीच्या दोन्ही शिफ्टसाठी जो तांत्रिक अडचण आलेली होती त्यासाठी ह्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. मात्र बावीस डिसेंबर आणि तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या ज्या परीक्षांच्या तारखा आहेत, ज्या क्लर्क लिपिक पदासाठीची जी परीक्षा आहे या वेळेनुसार घेतल्या जाणार आहेत. यामध्ये कोणताही बदलाव होणार नाही. या संदर्भात अधिकृत सूचना जारी करण्यात आलेली आहे. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून या परीक्षेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट चेक करू शकता. पी डी एफ लिंक description बॉक्समध्ये आहे. तर अशा पद्धतीचे अपडेट आहे. जे उमेदवार बावीस आणि तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या क्लर्क पदासाठी तयारी करत आहेत तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची सूचना आहे. त्या पद्धतीने तयारी करणं आवश्यक आहे. या भरती संदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.